श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रवि शुक्रबृहस्पती पंचेतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते. श्रीमन्महागणपती देवताभ्यो नमो नमः. जय गजानन. ग्रंथराज तोंडओळख प्रकरण पहिले, जीवनाचे महत्व. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. मनुष्यास आपल्या जीवनात जेव्हा आपल्याच पराक्रमाने आपण सुखी होऊ शकत नाही, मनासारखे जगू शकत नाही असे आढळून येते अथवा त्याची तशी खात्री पडते, तेव्हाच तो परमेश्वर भक्तीची कास धरतो आणि भक्तीचा मार्ग चोखळल्यानंतर पूर्वी त्या मार्गाने ज्यांनी वाटचाल केली आहे त्यांच्या जीवनात काय काय घडले हे पाहून त्यास बोध घेता येतो वा घ्यावासा वाटतो. ज्ञानेश्वर, तुकाराम, रामदास, एकनाथ इत्यादी साधू संतांनी आपापल्या ग्रंथातून भक्तीचा महिमा आपापल्या प्रत्यक्ष अनुभूतीनुसार जसाच्या तसा लिहून ठेवलेला आहे. असे असले तरी तो अनुभव खरा की खोटा असा आजकाल संदेह प्रकट करण्यात येतो. अशावेळी असा प्रश्न उपस्थित होतो की ज्या ज्या लोकांनी आपले अनुभव असे ग्रथित करून ठेवले आहेत त्यांचा त्यात असा कोणता स्वार्थ होता म्हणावे की म्हणून त्यांनी सांगितले खरे अथवा लिहिले नसावे. मनुष्य काही सुखासुखी खोटे बोलत नाही. माणसाची खऱ्यापासून दूर जाण्याची प्रवृत्ती त्याच्या स्वतःचा अल्प स्वल्प स्वार्थ आडवा येत असेल तो राहण्याची शक्यता असते. हा सिद्धांत जर सर्वसामान्य व्यवहारास लागू आहे तर संतांना, ज्यांना लोकांचा उद्धार करायचा होता, लोककल्याण साधायचे होते आणि तेही निरपेक्षपणे करायचे होते, त्यात त्यांचा प्रात्यक्षिक असा स्वार्थ काहीच नव्हता. अशांनी अगदी कळवळून जर तो मार्ग सांगितला असेल, उपदेशिला असेल तर त्यांनी खोटे सांगितले असे कसे म्हणावे? याशिवाय त्यांच्या ऐकून जे जे त्या मार्गाने गेले त्यांचे भलेच झाले, निदान वाईट काही झाले नाही असे आपण पाहतो. तेव्हा यावरूनही तो मार्ग खोटा असे कसे म्हणता येईल? यावर असा प्रश्न उपस्थित होतो की भक्तीच्या मार्गाने जाऊन परमेश्वरप्राप्तीचा जीवनातील यशाचा जो आनंद त्यांना झाला तो लोकांना सांगण्याचे प्रयोजन काय? ही गोष्ट वास्तविक अगदी साधी आणि सहज आहे. कारण जर आपण एखादी अभिनव गोष्ट सहजच ऐकली वा पाहिली आणि त्यापासून आपणास आनंद झाला, आल्हाद वाटला, सुख झाले, तर आपण बरोबर असलेल्यांनाही तात्काळ ती गोष्ट दाखवतो. तसं केल्या वाचून सामान्य माणसासही राहत नाही, कारण आपल्या आनंदात आपली इतर मित्र व आप्तेष्ट यांनी सहभागी व्हावे अशी आपली इच्छा असते. अशी जर संसार करणाऱ्या सर्वसामान्य माणसाची जीवनाची कथा आणि मानसिक अवस्था असेल तर लोककल्याण आणि लोकांचे सुख हे ज्यांच्यासमोर सतत असते अशा सतपुरुषांना एका विशिष्ट मार्गाने जाऊन तो मार्ग निश्चित असा निर्वाळा देता येतो. तो आनंद ज्यांनी स्वतः उपभोगलेला असतो अशांनी जीव तोडून तो मार्ग आपल्या भोवतालच्या जणांना सांगितला, दाखविला, उपदेशिला तर त्यात काय नवल. जगत असता आपल्या जीवनात महत्त्वाचे काय आहे याबद्दल मनुष्याने विचार केला असता त्यास असे आढळून येईल की आपले जीवन जे आपणास सहजासहजी मिळालेले आहे त्यापेक्षा अधिक मोलाचे जगात दुसरे काही नाही. या जगातील कोणतीही वस्तू माणसास आपल्या प्रयत्नाने मिळवण्यासारखी आहे. अधिभौतिक जगातील अधिभौतिक वस्तूच नव्हे तर परलोकात प्राप्त होणारा मोक्ष हा देखील एक पुरुषार्थ आहे, अर्थात प्रयत्नसाध्य आहे.
पण मानवी जीवनाचे मात्र तसे नाही. थोडासा विचार करता असे आढळून येईल की मनुष्यास असे काहीच करता येत नाही की ज्यामुळे त्यास हवा तसा हवा तेथे हटकून जन्म घेता यावा किंवा मिळावा. अर्थात मनुष्याचे जीवन हा काही त्याच्या पुरुषार्थाचा विषय होऊ शकत नाही. ही गोष्ट त्याच्या शक्तीबाहेरची आहे. मग माणसाने जे काही आपल्या शक्तीबाहेरचे असून आणि जे आपणास काहीही प्रयत्न केले तरी मिळविता येण्याजोगे नाही असे आपल्या जीविताबद्दल किती जागरूक असले पाहिजे, किती काळजी वाहिली पाहिजे, केवढी पर्वा बाळगली पाहिजे. परंतु पाहावे तर आपल्या जीवनविषयाची दिक्कत कोणीच बाळगताना दिसत नाही. जगातील इतर सर्व वस्तूंबद्दल मनुष्य निष्काळजीपणाने वागला तरी चालेल, कारण त्याने मनात आणले, प्रयत्न केला तर ते त्यास साध्य होण्यासारखे असते. परंतु जीवन ही वस्तू मात्र तशी नाही. अर्थात इतर सर्व वस्तूंची दिवाळखोरी पत्करली, परंतु जीवनविषयाची दिवाळखोरी मुळीच परवडणार नाही. जीवनाकडे पाठ फिरून मनुष्यास फायद्याचे होणार नाही. देवाच्या कृपेने त्यास जे जीवन मिळालेले आहे त्याचा त्याच्या सक्षमाने जगून त्याने जास्तीत जास्त उपयोग करून घेतला पाहिजे. विन्मुख होता कामा नये. जीवनाशी अभिमुख होऊन जगण्याचे तत्व एकदा त्यास पटल्यानंतर जगत असताना मग जी संकटे, सुखाचे व आनंदाचे क्षण जे जे काही प्रकार घडतील त्या सर्वांमध्ये साक्षेपाने भाग घेऊन प्रसंगी त्यास तोंड देऊन तो आपले जीवन अधिक सुखी करण्याचा, यशस्वी करण्याचा प्रयत्न करू शकतो. अशा रीतीने ज्यांचे जीवन यशस्वी झालेले, सुखी झालेले असे आपणच म्हणायचे नसून असा त्यांनीच आपल्या ग्रंथातून निर्वाळा दिलेला आहे. अशा संतांनी घालून दिलेला मार्ग म्हणजेच त्यांनी चोखाळलेला मार्ग, भक्ती, देवाची उपासना ही प्रत्येकाने आपापल्या जीवनाच्या यशस्वीसाठी करणे प्राप्त आहे. ज्यास आपल्या जीवनाची कदर नाही त्यास या गोष्टीची गरज नाही, पण ज्याने आपल्या जीवनाचे मोल ओळखले आहे त्यास हा मार्ग महत्त्वाचा वाटणे साहजिक आणि योग्य आहे. देवाच्या दयेशिवाय आपले क्षणभरही चालत नाही हे कोणासही सहज पडेल. आपल्या जीवनाबद्दल उदासीन वृत्ती ठेवणे म्हणजेच मरण येत नाही म्हणून जगण्यासारखे. अशांचे जगणे आणि मरणेसारखेच. त्यांच्या जगण्यानेही जगाचा फायदा होत नाही आणि मरण्यानेही कोणाचा तोटा होत नाही. तेव्हा माणसाने आपल्या जीविताची अशी अनवस्था होऊ देऊ नये. यासाठी संतांनी आपल्या जीवनात वर उद्धृत केलेला हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा असा उपदेश केला आहे. जगता जगताच म्हणजे जगण्याचा आनंद उपभोगीत असताना माणसाने अशा निर्णय असावे की आपण आता खूप जगलो, मनसोक्त जगलो, अमक्या तमक्यासाठी जगावायचे असे काहीच राहिलेले नाही. हा नेमका हाच अनुभव सर्व संतांनी आपल्या जीवनात साक्षेपाने जगून आणि ईश्वराची उपासना करून घेतला आहे. म्हणूनच आपल्यासारखेच इतरांना तसा अनुभव घेता यावा या सदहेतूने त्यांनी तो तसाच्या तसाच आपल्या ग्रंथातून नमूद करून ठेवला आहे. मानवी जीवनात ते साध्य होऊ शकणारे असल्याने मानवी जीवनाचे महत्त्व म्हणून प्रत्येकाने ते लक्षात ठेवावे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय शिवराम.